नमस्कार मंडळी मंडळी पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना असेल, जे काही विधवा महिला असतील आणि जे काही अपंग व्यक्ती असतील, म्हणजे जे काही दिव्यांग लोक असतील, त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशी योजना बऱ्याच काही जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना लागणारे जे काही अवजार असतील शेतीचे ते सुद्धा दिले जात आहेत. त्यामध्ये ताडपत्रे असेल, तुमचा पेट्रोल पंप असेल, जे काही श ट्रॅक्टरचे अवजार असतील आणि जे काही इतर श शेतकऱ्यांना लागणारे अवजार असतील हे पूर्ण मोफत दिले जात असतात. यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत आणि बऱ्याच काही जिल्ह्यात त्याचे अर्जसुद्धा सुरू झालेले आहेत. आणि त्याचबरोबर जे काही विधवा महिला असतील त्या विधवा महिलेला घरउद्योग करण्याकरता किंवा एखादा व्यवसाय चालू करण्याकरता त्या ठिकाणी जे काही पापड मशीन असेल, जे काही शेवळ्या बनवण्याची मशीन असेल, उद्योग करण्याकरता किंवा मसाले पदार्थ बनवण्याकरता जे काही मशीनी लागतात, हळद पावडर बनवण्याकरता जे काही मशीन लागते त्याचं मोफतपणे वाटप केले जात आहे. त्याचबरोबर जे काही दिव्यांग लोक असतील त्यांना चालता येत नाही त्याच्यासाठी एखादी मोटरसायकल असेल, ॲटोसारखा प्रकल्प असेल, त्याचबरोबर जे काही झेरॉक्स मशीन असेल, काही लोक व्यवसायसुद्धा करतात, ते झेरॉक्स मशीन चालवतात किंवा एखादा व्यवसाय चालू करण्याकरता ती झेरॉक्स मशीनसुद्धा अगदी मोफत दिली जात आहे. म्हणजे पंचायत समितीच्या माध्यमातून अर्ज स्वीकारण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता हा अर्ज नेमका कसा भरायचा हा एक मोठा प्रश्न आहे. जे काही पंचायत समिती असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून सुद्धा ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याकरता सुरुवात झालेली आहे. जे जे काही आपल्या अपंग व्यक्ती असतील त्याचं अपंगाचं प्रमाणपत्र लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे, त्याचबरोबर आधार कार्ड लागणार आहे. अशा पद्धतीचे जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत ते लागणार आहेत. त्याचबरोबर जर ट्रॅक्टरच्या माध्यमातून किंवा शेती उपयोगी आपल्याला अवजारं घ्यायचे असतील किंवा माहिती घ्यायची असेल तर त्याचीसुद्धा आपल्याला बँकेचं पासबुक, तुमची सातबारा होल्डिंग किंवा बॅ आधार कार्ड अशा पद्धतीचे जे काही डॉक्युमेंट लागणार आहेत ते सुद्धा आपण रिसर असे ते फॉर्मच्या मागे जोडू शकतो, ते फॉर्म भरू शकतो. आणि आपला जो काही रोजगार सेवक असेल त्यालासुद्धा पूर्वकल्पना दिलेलीच आहे. त्याच्यावरती जे काही पंचायत समिती असतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण ते अर्ज भरू शकतो आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज भरल्या जात आहे. त्याचबरोबर नागपूर असेल, पुणे असेल काही भागात, त्याचबरोबर यवतमाळ असेल, ना यवतमाळच्या सुद्धा काही प्रमाणात फॉर्म स्वीकारण्यात आलेले, बऱ्याच काही शेतकऱ्यांनी ते फॉर्म भरलेले आहेत. आणि जे काही इतर जिल्हे असतील, ज्या ज्या जिल्ह्यात ही योजना राबवलेली आहे आणि ज्या ज्या जिल्ह्यात काही ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याकरता सुरुवात झालेली आहे, ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आपण अर्ज भरू शकता आणि पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीला सुद्धा आपण ऑफलाईन पद्धतीने ते अर्ज देऊ शकता. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना जे काही निराधार महिला असतील, अपंग व्यक्ती असतील, जे काही नागरिक असतील त्या नागरिकासाठी ही महत्त्वपूर्ण अशी योजना चालू करण्यात आलेली आहे. आणि आपण आत्तापर्यंत अर्ज भरला नसेल तर आपण तो अर्ज भरू शकता. जय शिवराय.